यंदाच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये महिला राज सर्वाधिक दिसून आलं. राज्यातील बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुका लागल्यानंतर जिल्हा परिषद निवडणुकांमध्येही उमेदवारीसाठी चढाओढ दिसून आली. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सर्वाधिक महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. कोल्हापूरमध्ये देखील असंच काहीसं चित्र होतं, तर काही लढतींकडे जिल्ह्याचं विशेष लक्ष लागलेलं. कोल्हापूरच्या राजकीय क्षेत्रात आपला दबदबा कायम ठेवलेलं आवाडे कुटुंबीय आणि ह्याच कुटुंबातील आमदार राहुल आवाडे यांची कन्या सानिका आवाडे ही पहिल्यांदाच जिल्हा परिषद निवडणूक लढवत होती. वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत तिने महानगरपालिका नाही तर जिल्हा परिषद निवडणुकीपासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आणि पहिल्याच प्रयत्नात सानिका हिला कोल्हापूरकरांनी भरघोस मतं देऊन विजयी केलं. कोल्हापुरातील सर्वाधिक मताधिक्य घेणारी सानिका ही विजयी उमेदवार ठरली आहे. सानिका आवाडे हिने कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. स्वाभिमानी संघटनेच्या दीपाली कोराणे यांचा पराभव करत कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक नऊ हजार पाचशे सतरा मताधिक्याने सानिका हिचा एकतर्फी दणदणीत विजय झाला. सानिकाच्या विजयामुळे आवाडे घराण्यातील चौथ्या पिढीनं राजकारणात यश मिळवत आपली विजयी घोडदौड कायम ठेवली आहे. ज्येष्ठ नेते माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आलेले आमदार राहुल आवाडे या तिन्ही पिढ्या यशस्वीपणे राजकारणात सक्रिय झाल्यात. आता सानिका आवाडे हिनेही जिल्हा परिषद निवडणुकीत विजय मिळवून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आहे. माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या नगरसेवक पदापासून सुरू झालेल्या राजकीय वाटचालीत त्यांनी नगराध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्रीपदापर्यंत मजल मारलेली. त्यापाठोपाठच त्यांचे पुत्र प्रकाश आवाडे यांनीही थेट आमदारकीपासून निवडणूक रिंगणात उडी घेतली. तेही एक वेळ मंत्री देखील झालेले. तसेच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पदही त्यांनी मिळवलेलं. त्यानंतर एक वेळ अपक्ष आमदारही ते होते. त्यानंतर त्यांचे पुत्र राहुल आवाडे यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश केला. त्यानंतर ते आमदार झाले. आता आवाडे घराण्यातील चौथी पिढी राहुल यांची कन्या सानिका जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उतरल्या होत्या. वडिलांच्या विधानसभेतील विजयानंतर इचलकरंजी महापालिका निवडणुकीत अनेक प्रभागात सानिका आवाडे यांनी प्रचाराची धुरा सांभाळलेली. त्यानंतर त्यांनी कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारीवर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. या आधीच्या जिल्हा परिषदेच्या सभागृहात सानिका यांचे वडील आमदार राहुल आवाडे यांनी देखील रेंदाळ जिल्हा परिषदेतून प्रतिनिधित्व केलेलं. वडिलांप्रमाणेच सानिका हिनेही जिल्हा परिषदेतून आपल्या राजकीय वाटचालीस प्रारंभ केला. सानिका यांच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील, चित्रा वाघ यांच्या प्रचारसभा झाल्या होत्या.
जिल्हा परिषद निवडणुकीत सानिका हिने पहिल्याच प्रयत्नात दणदणीत विजय मिळवलाय. जिल्हा परिषदेसाठी महिला आरक्षण असल्याने अध्यक्षपदासाठी सानिका हिला संधी मिळाल्यास कमी वयातील पहिल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा त्या ठरू शकणार आहे. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.